नव्या युगातील ग्राहकांची आवडनिवड लक्षात घेऊन यामाहा कंपनीनं नवनवीन दुचाकी बाजारात उपलब्ध केल्या आहेत. त्यामध्ये नवी FZS 5 hybrid ही नवीन दुचाकी उपलब्ध झाली आहे. Kolhapur आतील शाहू मार्केट यार्ड समोरील रेवरेड यामाहाच्या शोरूममध्ये या नव्या दुचाकीचं अनावरण करण्यात आलं.
Kolhapur आतील मार्केट यार्ड समोरील रेवहेड यामाहाच्या शोरूममध्ये FZS 5 hybrid ही नवीन दुचाकी विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. या दुचाकीचं अनावरण रेवहेड यामाहाचे संचालक सुमित दत्तवाडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या नव्या दुचाकीमध्ये हायब्रिड टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आलाय, त्यामुळं इंधनची बचत होणार आहे. ही देशातील पहिली हायब्रिड मोटरसायकल असल्याचं सुमित दत्तवाडे यांनी सांगितलं. या दुचाकीला कलर TFT screen आणि इंटिग्रेटेड साईड इंडिकेटर्समुळं एकदम दिमाखदार स्वरूप प्राप्त झालंय. शिवाय अतिशय स्टायलिश लुक असल्यानं ग्राहकांना ही नवी यामाहा निश्चितच आवडेल, असं दत्तवाडे यांनी सांगितलं. अनावरणानंतर चार ग्राहकांना या नव्या हायब्रिड दुचाकीची किल्ली देण्यात आली. मार्केट यार्ड समोरील रेवहेड यामाहाच्या शोरूममध्ये ही दुचाकी टेस्ट राईडसाठी आणि विक्रीसाठी हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असल्याचंही दत्तवाडे यांनी सांगितलं. यावेळी कंपनीचे अधिकारी आणि ग्राहक उपस्थित होते.